रस्त्यावर गाडी चालवताना सावधगिरी बाळगणं खूप गरजेचं असतं. वाहतूक नियमाचं पालन करा, नियंत्रण ठेवा अशा सूचना वारंवार केल्या जात असतात. कारण देशभरात होणाऱ्या एकूण अपघातापैकी 90% अपघात हे बेशिस्त ड्रायव्हिंगमुळेच होत असतात. याचीच प्रचिती देणारी आणखी एक घटना समोर आलेली आहे. यामध्ये एका गरोदर अजगराला भर रस्त्यामध्ये चिरडलंय. यावेळी त्याची सगळी पिल्ले बाहेर आलेत. अजगराची अवस्था पाहून तुमच्या देखील डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ एक उदाहरण म्हणून देखील समोर आलेला आहे, जो पाहून तुम्ही गाडी चालवताना किती सतर्क राहायला पाहिजे हे दाखवत आहे. हा viral video तुमच्या देखील काळजाचा थरकाप उडाल्याशिवाय राहणार नाही. अपघात एवढा भयानक आहे की याचा हा व्हिडिओ पाहून कोणाच्याही अंगावर काटा आल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, भर दुपारच्या वेळी रस्ता ओलांडणाऱ्या एका गरोदर अजगराचा अपघात झालेला आहे. गाडीने अजगराला अक्षरशः चिरडून टाकलेले आहे. यावेळी या अजगराच्या पोटातले सर्व पिल्ले बाहेर पडले असून त्यातली काही पिल्ले देखील चिरडले आहेत. जवळजवळ 50 ते 60 पिल्ले रस्त्यावर चिरडून पडलेले आहेत. तर अजगराचा तर मृत्यूच झाला आहे. तर अजगरानं आपला जीवच गमावलेला आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील धक्का बसेल. हा अपघाताचा व्हिडिओ CNX news नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ लाखो लोकांनी पाहिला असून अनेक जणांनी आपलं दुःख व्यक्त केलेलं आहे. शिवाय गाडीच्या ड्रायव्हरवर देखील कठोर कारवाई करावी अशी मागणी नेटकरी करत आहेत. तुम्हाला काय वाटतं, हा अपघात करणाऱ्या लोकांना काय शिक्षा झाली पाहिजे? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या Sas Marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.